नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव प्रताप पांडुरंग संगपाळ, गाव जिरगाव, तालुका जत, जिल्हा सांगली. तर हे डाळिंब बाग आहे, 300 झाडाचा प्लॉट आहे. तर मी 10 वर्षापासून शेती करत होतो. तर डाळिंबमध्ये मला सक्सेसपणा नाही वाटला, तरी मग काय करायचं म्हणून यूट्यूबला बघत बसलो होतो. तर महेश ताड सरांचा नंबर आला, व्हिडिओ आला. मग ते व्हिडिओ बघितला तर ते मला बरा वाटला, एक नंबर, सगळ्या प्लॉटपेक्षा भारी. तर सरांना फोन केला, कॉन्टॅक्ट केला. सर म्हटले रेस्टमध्ये काम करूया आणि पुढं तुमचा प्लॉट सक्सेस करून देऊया. तर मग रेस्टमध्ये सरांच्या मार्गदर्शनानुसार रेस्टमध्ये काम केलं आणि ही व्हरायटी सुपर भगवा आहे. तर आता हा सेटिंग झाला आहे प्लॉट असा. तर सरांना फोन केला तर सर विजिटला आले. तर सरांनी सांगितले की छाटणी करून घ्या, मशागत करून घ्या, शेणखत कुजलेलं टाकून घ्या आणि छाटणी व्यवस्थित करून घेऊन मशागत करून बेसल डोस टाकून घ्यायला सांगितले सरांनी. सरांनी सांगितले तसं व्यवस्थित शेड्यूल त्यांच्याप्रमाणे पूर्ण केले. त्यानंतर मग छाटणीचं नियोजन केलं. आमच्याकडे पाण्याची कमतरता लईच कमी आहे. आमचा भाग हा दुष्काळ भाग असून सकट 44 डिग्री सेल्सिअस तापमान असताना सकट ह्या वर्षी एवढं टेम्परेचर असून सुद्धा सरांच्या मार्गदर्शनाखाली हा बाग धरला आहे आणि 200 प्लस सेटिंग पूर्ण झालेला आहे. टेम्परेचरमध्ये फळाची कॅनोपी, फळाची साईज हे सरांच्या मार्गदर्शनाखाली एवढं सक्सेस झालं आहे. माझ्या 10 वर्षाच्या अनुभवानुसार, माझ्या ह्या 10 वर्षाच्या अनुभवानुसार वन स्ट्रोक एकदम सेटिंग कधी झाली नाही. 2 टप्प्यात सेटिंग होत होती. ह्या वर्षी सरांच्या मार्गदर्शनानुसार वन टाईम सेटिंग झाली आहे सगळी. सरांचं आमचं रनिंग 110 किलोमीटर असून सुद्धा सरांना येणं जमत नव्हतं. तर सगळं नुसतं आम्ही ऑनलाईन प्रशिक्षण आणि ऑनलाईन मार्गदर्शन घेऊन हा प्लॉट सक्सेस केला आहे.
धन्यवाद.
इथून पुढलं सगळं शेड्यूल किंवा काय असेल ते बागेचं पूर्ण कामकाज सरांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहे आणि एवढं सेटिंग वन स्टॉम झाल्यामुळं समाधानी आहे या प्लॉटमध्ये. Thank you, धन्यवाद.